या दोस्त कम सब नंबर कारी. हे दयावान सरकार आहे बॉस. दयावान सरकारचे आमचे मार्गदर्शक, मुख्य मार्गदर्शक अरविंदभाई सपकाळे, त्यांच्यामुळे आज हा ग्रुप ओपन झाला. आज 3 वर्ष झाले फक्त दयावान सरकार या ग्रुपला आणि या 3 वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दयावान सरकारने एक असं जाळं पसरवलं. आमच्या दयावान सरकारचा एक उद्देश होता की जे तरुण आहेत त्या तरुणांनी गुन्हेगारी सोडून, त्यांची गुन्हेगारी सोडून त्यांचं जे रक्त आहे, त्यांचा जो जोश आहे, तो जोश एक सामान्य माणसाच्या, एक गरीब, लाचार आणि दीन दुबळ्या लोकांच्या मदतीसाठी एकदा उपयोगी व्हावं म्हणून आज इकडे आले. आज इकडे सर्व जो आमचा जो मित्र परिवार दिसतोय, त्याच्यामध्ये आमचे पुण्याचे मार्गदर्शक शिरीष अप्पा साठे, शनी भाऊ शिंगारे कुठे आहेत? हात दिखाओ. शनी भाऊंचा ग्रुप. ओके. सय्यद बंधू किधर है? हात दिखाओ. बॉस, एक नंबर. अमोल भाई खरात, आमचे सिद्धार्थ भाई राक्षे, अजय भाई वाल्मिकी, शानू भाई, दीपक भाऊ, आज संपूर्ण ग्रुप, आमचे चाचा. हे दयावान सरकार हा ग्रुप है. इधर कोई भी यूट्यूब भाई नहीं है, सब ओरिजिनल है भाई.
एक नंबर.
सब ओरिजिनल है, असली असली, कोई युट्यूब भाई नाही. इथं ना गाड्यांचा ताफा ना तोंडाच्या वाफा. दयावान सरकारमध्ये ना गाड्यांचा ताफा ना तोंडाच्या वाफा. इथं फैसला ऑन द स्पॉट आणि केस रफा दफा.
एक नंबर.
आजपर्यंत दयावान सरकारच्या मुळे, अरविंद भाईंच्या कृपेने आजपर्यंत आपण 70च्या वर गरीब लोकांना, ज्यांच्या जमिनी सावकारांनी हडपल्या, ज्यांच्या जमिनी काही गुंडांनी हडपल्या आणि त्या सामान्य लोकांना आज तुम्ही बघता की रिश्वत आज पोलीस स्टेशन असेल, पोलीस असतील, कोर्ट कचेरी असेल, ते त्याच्यामध्ये जी भ्रष्टाचार जो आहे भाऊ, जो भ्रष्टाचार आहे त्याची लेवल एवढी वाढली आहे की जो अधिकारी पैसे देऊन, पैसे घेतल्यानंतर जर आपलं काम करतो, त्याची गिनती इमानदारमध्ये होते. तो इमानदार माणूस तो पैसे घेऊन, एवढी आपली हे वाढली आहे. त्यामुळे गरीब लोकांना कुठेही न्याय मिळत नाही. जेव्हा गरीब लोक जेव्हा सगळीकडे फिरून येतात, इकडे तिकडे सगळीकडे फिरून येतात आणि जेव्हा शेवटचा पर्याय त्यांच्याकडे असतो तो म्हणजे दयावान सरकार. आणि दयावान सरकारने आज अरविंद भाई, शिरीष अप्पा या सर्वांच्या मदतीमुळे असे आमचे जेवढे काय ज्यांनी सगळी गुन्हेगारी, हत्या, मोका सगळे लागलेले. आज कोणी बोले, आज पूरी दुनिया जोड़ी जोड़ी बैठ के आई है, है की नहीं बॉस? जोड़ी जोड़ी बैठो.
मुलाकात के लिए तरसने वाले, ऐसे सब लोग साथ में मिलके आज आपण सगळे एकत्र आलो. आज सगळे युवा आज दयावान सरकार सोबत आहे. बाकीचे असे लय ग्रुप झाले, ज्या ग्रुपने काय केलं, फक्त फक्त गुन्हेगारी वाढवायचं काम केलं. फक्त चैना घातल्या, दाढ्या वाढवल्या म्हणजे कोण डॉन बनत नाही भाई. असे लय डॉन आले आणि गेले. इथं ओरिजिनल आहे, असली आहे आणि फक्त सामान्य माणसासाठी आहे. आपण फक्त सामान्य माणसासाठी, ज्याचा कोणच नाही, ज्याचा कोणच नाही त्याचं दयावान सरकार आहे.
Common man.
आणि कॉमन मॅन साठी, सामान्य माणसासाठी दयावान सरकार ग्रुप आपण ओपन केलाय. आणि आज एवढे सर्व जे युवा दिसत आहेत त्या सर्वांचे मी आभार मानतो की आज आपण सगळे एकत्र आले आणि सामान्य माणसाच्या ताकदीसाठी त्याच्या पाठीशी आपण उभे राहिले. असे महाराष्ट्रामध्ये दयावान सरकारचे आजपर्यंत 5000च्या वर पदाधिकारी आहेत. आणि सगळे बघा कसे, आमचं एकच इच्छा होती की आज आम्ही सगळ्यांनी गुन्हेगारी बघितली, पण आमच्या मुलांना कोणी गुन्हेगाराचा मुलगा नाही म्हणलं पाहिजे, हीच आमची इच्छा आहे. आज आम्ही समाजकार्यात आहोत आणि आज आम्ही समोर कोणी असो रे, आमदार असो, खासदार असो, त्याला शट्ट्यावर मारतो.
एक नंबर.
कारण आमच्या पाठी जी ताकद आहे, आमचे अरविंद भाई, आमचे देशमुखांना, आमचे शिरीष अप्पा साठे, सचिन भाई खुसपे आणि आता आमचे पुण्याचे आमचे दिसत नाही शनी भाऊ, एक नंबर. आज सगळे आहेत, आज सगळेजण मिळून आज गरीबाच्या पाठी उभे आहेत. असेच उभे राहा, सोबत राहा. आज आपण इकडे आहे, एक वर्षानंतर आपण या लेवलला पोहोचू की प्रत्येक माणसाला कोर्ट कचेरी, पोलीस स्टेशन सोडून फक्त दयावान सरकारची आठवण येईल. धन्यवाद. असे एकत्र राहा आणि सोबत राहा. जय भीम, जय शिवराय, जय चक्रवर्ती सम्राट अशोक.